नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे swift डिझायर 2020ची, फक्त आणि फक्त 6,30,000 रुपयाला. गाडीचं ओनर फर्स्ट आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. लोन तुम्हाला 5.5 लाख रुपये याच्यावरती मिळू शकतो. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check, दोन फोटो. शेतकरी असेल तर उतारा, नोकरदार असेल तर पगार स्लिप. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण घेण्यात येईल. टेलिग्राम ग्रुपमध्ये सहभागी झाले तर एक्स्ट्रा 2000 रुपयाचं डिस्काउंट तुम्हाला देण्यात येईल. लवकरात लवकर या. गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये आहे, मस्त गाडी आहे. पेपर विपर ओके आहे, सगळ्या गोष्टी. कॅशवाल्यांसाठी अजून थोडंफार डिस्काउंट देण्यात येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे रेडिगो 2017ची, 2 लाख रुपयाला आहे फक्त. गाडीचं ओनर सेकंड आहे. 24-25च्या आसपास मायलेज आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. जे लोक माझ्या टेलिग्राम ग्रुपला आहे त्यांना व्यवहाराव्यतिरिक्त 2000 रुपयाचा डिस्काउंट मिळेल. आणि टेलिग्रामवरती मी सगळ्या या गाडीचे फोटो बिटो सगळे पण टाकून ठेवलेले आहे. तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करून टेलिग्रामची लिंक मागून घ्या. याच्या व्यतिरिक्तही 50-60 गाड्यांचा आपल्याकडे स्टॉक आहे. लोनची सुविधा आहे, एक्सचेंजची पण सुविधा आहे. लवकरात लवकर या, गाड्या जास्त वेळ थांबत नाही. पटापट गाडी बुक करून टाका. 5 सीटरमध्ये गाडी, 2 लाखात मोटरसायकलसुद्धा येत नाही आता लवकर. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ही जी गाडी आहे महिंद्रा कंपनीची KUV आहे 2016ची. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. 3,21,000 रुपयाला गाडी फुल अँड फायनल बसून जाईल. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. 3 लाख रुपयाच्या आसपास आपण लोन करू शकतो. 6,500-7,000 रुपये महिन्याचा हप्ता येऊ शकतो. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check, दोन फोटो घेऊन या. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण मिळून जाईल. गाडी उत्तम कंडिशनमध्ये, कडक इंजन, कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. फुल अँड फायनल किमती असतात आपल्या. टेलिग्राम ग्रुपला जर सहभागी झाले तुम्ही तर अतिरिक्त 2000 रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट मी तुम्हाला देऊ शकतो. तर ग्रुपला सहभागी व्हा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची ॲसेंट गाडी. मॉडेल आहे 2015चं. फुल अँड फायनल 3,80,000 रुपयाला बसेल गाडी. बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. 3.5 लाखापर्यंत आपण लोन करू. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check, दोन फोटो. शेतकरी असेल तर उतारा, नोकरदार असेल तर पगार स्लिप घेऊन या. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. टेलिग्राम ग्रुपला जर सहभागी झाले तर 2000 रुपये व्यवहाराव्यतिरिक्त एक्स्ट्रा डिस्काउंट देईल तुम्हाला मी.
तर मित्रांनो, त्याच्यात फोटो बिटो सगळे, 40-50 गाड्या आपल्याकडे बाकीच्या स्टॉकच्या, त्याच्यात सगळी माहिती मी त्याच्यात अपलोड केलेली आहे. तर मित्रांनो, तयारीने येऊन जा, गाड्या भरपूर येतात आपल्याकडं, एखादी तुम्हाला आवडेल. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे swift डिझेलमध्ये 2012ची, 3,75,000 रुपये फुल अँड फायनल ऑफर आहे. 2012 डिझेलमध्ये, गाडीचं ओनर सेकंड. बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. लोन तुम्हाला पाहिजे तर 2.5 लाखापर्यंत लोन होऊन जाईल. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check, दोन फोटो, शेतकरी असेल तर उतारा, नोकरदार असेल तर पगार स्लिप घेऊन या. टेलिग्राम ग्रुपमध्ये जर जॉईन झाले तर 2000 रुपये व्यवहारा व्यतिरिक्त डिस्काउंट देईल. अजून माझ्याकडे 4-5 swift आहे. फोन करून बाकीच्या गाडीचे फोटो वगैरे मागू शकता, नाही तर टेलिग्राम ग्रुपमध्ये जर जॉईन झाले तुम्ही तर त्याच्यात सगळे व्हिडिओ फोटो तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, लवकरात लवकर ग्रुप जॉईन करा आणि आमच्याशी लाईफ टाईम सहभागी होऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे मारुती सुझुकी कंपनीची ब्रेझा, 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 ते पण डिझेलमध्ये. 2019चं मॉडेल आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. 2019 म्हणजे एकदम उंच मॉडेल आहे. 7,30,000 रुपयाला फक्त आणि फक्त. गाडीचा मालक पहिला, फर्स्ट ओनर. लोन पाहिजे 6.5 लाख रुपये, 6.75 लाख रुपयेपर्यंत मिळून जाईल. गाडी डिझेलमध्ये असल्यामुळे ॲव्हरेज वगैरे एकदम छान देते. हाईट बी छान आहे गाडी, छाप पण जबरदस्त आहे. या लवकर नेवाशाला. टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले, 2000 रुपये व्यवहारा व्यतिरिक्त एक्स्ट्रा डिस्काउंट देईन तुम्हाला. तर ग्रुपची लिंक टाकून देतो. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आल्टो 2015ची फक्त आणि फक्त 2,30,000 रुपयाला 800मध्ये. गाडीचं इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही, सगळ्या गोष्टी एकदम क्लिअर कलर. नेवाशाला आहे, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आमच्या टेलिग्राम ग्रुपची लिंक मागून घ्या. टेलिग्राम ग्रुपमध्ये जर तुम्ही जॉईन झालेले असले तर 2000 रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला देऊन टाकीन मी, म्हणजे 2,28,000 रुपयाला गाडी देऊन टाकीन. तर या तयारीने, लोन बिन सगळं मिळेल, एक्सचेंजची पण सुविधा आहे. Two wheeler, three wheeler, four wheeler काही पण. आलटीपलटीवर दोन शब्दात विषय संपून टाकू. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, 2017ची क्विड आहे, फक्त आणि फक्त 2,70,000 रुपयाला. 2.5 लाख रुपयाचं लोन करून देऊ. 20-25 हजार डाऊन पेमेंट भरा, 6,500-7,000 रुपयाच्या आसपास महिन्याचा हप्ता येईल. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check, दोन फोटो, शेतकरी असेल तर उतारा, नोकरदार असेल तर पगार स्लिप घेऊन या. टेलिग्राम ग्रुपला जॉईन जर झालेले असले तुम्ही तर 2000 रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट देईल मी तुम्हाला. आणि मित्रांनो, गाडी कडक कंडिशनमध्ये, इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. नेवाशाला आहे बघायला गाडी. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, फोटो बिटो व्हॉट्सअपला मागून घ्या. याच्या व्यतिरिक्त 40-50 गाड्यांचा स्टॉक आहे. गाड्या काय जास्त वेळ थांबत नाही. आवडली असेल तर लवकर या.
नमस्कार मित्रांनो, आज आलेली आहे Swift Dzire, Dzire diesel diesel diesel, 2017ची गाडी आहे. गाडी फायनल 6,40,000 रुपयाला आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, गाडीचे फोटो बिटो मागून घ्या. आमच्या जर टेलिग्राम ग्रुपला सहभागी झाले तुम्ही तर आमच्याकडे अजून 2-3 डिझायर आहे, त्याचे बी तुम्हाला फोटो व्हिडिओ पाठवू. टेलिग्राम ग्रुपलाच जॉईन होऊन जा ना, त्याच्यात सगळे फोटो असतात, व्हिडिओ असतात, माहिती असते सगळी. आणि बघायला मिळेल नेवाशाला Raj Enterprises विकास फर्निचर मॉलच्या समोर. लोन पाहिजे तर 5-5.5 लाख रुपये देऊ करून. गाडीचं इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लपडे नाही. टपक्यान स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन लावा आणि बाकीची माहिती वगैरे, RC book वगैरे सगळं मागून घ्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकी कंपनीची जिक्सर गाडी. फक्त आणि फक्त 51,000 रुपयाला गाडी आहे. थोडंफार आपण कमी जास्त करू. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. तर मित्रांनो, या रेसिंग सेगमेंटची गाडी एकदम मस्तपैकी, ज्याला आवडली असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि पटकन गाडी घेण्यासाठी येऊ शकता. तर मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे जवळपास 50-60 गाड्यांचा स्टॉक आहे. स्पेशली आपण कार ठेवीत असतो. तर आपला एक ग्रुप आहे टेलिग्रामचं, त्या ग्रुपमध्ये जर तुम्ही सहभागी झाले तर आपण व्यवहाराव्यतिरिक्त एक्स्ट्रा 2,000 रुपये डिस्काउंट देतो कार खरेदीवरती. आणि त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर संपर्कात येऊन सगळ्या गाड्यांचे फोटो व्हिडिओ टेलिग्रामवर बघून. नमस्कार मित्रांनो, 2017ची क्विड आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा Raj Enterprises विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. जशी आली गाडी तशीच तुम्हाला दाखवत आहे, अजून वॉशिंगसुद्धा केलेली नाही. 2,75,000 रुपयाला बसेल गाडी. 2.5 लाख रुपये लोन करून देऊ. येताना Aadhaar card, PAN card, bank passbook, 6 check, 2 photo. शेतकरी असेल तर उतारा लागेल. एक्सचेंजमध्ये 2 व्हीलर, 3 व्हीलर, 4 व्हीलर काही पण होऊन जाईल. 2.5 लाख रुपये लोन झालं तर 25-30 हजार डाऊन पेमेंट येतो आहे, तेवढं भरायचं आणि 7,000 रुपयेपर्यंत हप्ता येईल. गाडी एकदम टकाट कंडिशनमध्ये, घ्यायची आणि चालवायची फक्त. धन्यवाद. 2017चं मॉडेल आहे मित्रांनो, मारुती सुझुकी कंपनीची आल्टो. 2,90,000 रुपये फुल अँड फायनल ही गाडी मिळेल. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आणि आपल्याकडे लोनची सुविधा आहे, एक्सचेंजची सुविधा आहे. ही गाडी इंजन वाईज एकदम कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही, तुम्हाला बघायला मिळू शकते. टेलिग्राम ग्रुपला जॉईन झाले तर 2,000 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला मिळेल गाडीवरती. रेट आपल्याकडे एकदम रिजनेबल असतात आणि गाड्या पण एकदम छान असतात. तर लवकरात लवकर या आणि घेऊन जा.
नमस्कार मित्रांनो, आल्टो 800, 2018चं मॉडेल, गाडीचं ओनर फर्स्ट, गाडी अत्यंत कडक कंडिशनमध्ये, इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. नेवासा, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर ही गाडी आहे. 2,90,000 रुपये फुल अँड फायनल या गाडीची किंमत आहे. त्याच्यावरती 2,75,000पर्यंत लोन होऊन जाईल. 20 एक हजार रुपये डाऊन पेमेंट भरा, 7,000 रुपयेपर्यंत महिन्याला हप्ता येऊ शकतो अंदाजे. त्याच्यानंतर टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा, 2,000 रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट देईल. त्या ग्रुपवरती मी या गाडीत सगळे फोटो बिटो टाकून ठेवलेले आहे, पूर्ण माहिती पण टाकून ठेवलेली आहे. लोनला काय लागतं ती सगळी प्रक्रिया टाकून ठेवलेली आहे. लवकर जॉईन करा ग्रुप. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे होंडा कंपनीची अमेज, ब्लॅक कलर, ब्लॅक कलर, डिझेलमध्ये, डिझेल डिझेल. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. 3,70,000 रुपयाला फुल अँड फायनल बसेल गाडी. बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. टेलिग्रामवरती आपला ग्रुप आहे. या गाडीचे सगळे फोटो मी त्या टेलिग्राममध्ये टाकलेले आहे. व्यवहाराव्यतिरिक्त 2,000 रुपयाचा सेपरेट डिस्काउंट मिळेल तुम्हाला, जर तुम्ही माझ्या टेलिग्राम ग्रुपमध्ये सहभागी असाल तर. डिझेलमध्ये 20-22च्या आसपास मायलेज देत असती होंडा कंपनीची अमेज. गाडीचं इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही, सगळ्या गोष्टी एकदम टकाटकमध्ये. याच्या व्यतिरिक्तही 40-50 गाड्यांचा स्टॉक सगळा मी टेलिग्राम ग्रुपमध्ये टाकून ठेवलेला आहे. फोन करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आणि ग्रुपमध्ये आमच्या सामील व्हा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे रेनॉल्ट कंपनीची क्विड 2016ची, फक्त आणि फक्त 2,15,000 रुपयाला. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. या गाडीचे सगळे फोटो मी टेलिग्रामच्या माझ्या ग्रुपमध्ये टाकलेले आहेत. गाडीचे फोटो, गाडीच्या RCचा फोटो, गाडीची पूर्ण माहिती, सगळ्या गोष्टी मी टेलिग्रामच्या ग्रुपला टाकलेली आहे. लोनची कागदपत्र काय लागतात वगैरे सगळी ती पण माहिती टाकलेली आहे. तुम्ही माझ्या ग्रुपला सामील व्हा. व्यवहार व्यतिरिक्त 2,000 रुपये अजून डिस्काउंट देईन तुम्हाला ग्रुपला सामील झाल्यामुळं. तर मित्रांनो, येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check, दोन फोटो घेऊन या. एक्सचेंजची पण सुविधा आपल्याकडं. बाकी गाड्या कडक असतात, नॉन ॲक्सिडेंटल असतात, पेपरचे काही लफडे नसतात, जास्त वेळ काही थांबत नसतात गाड्या. आवडली असेल तर लवकरात लवकर फायनल करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे swift डिझायर 2020ची, फक्त आणि फक्त 6,30,000 रुपयाला. गाडीचं ओनर फर्स्ट आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. लोन तुम्हाला 5.5 लाख रुपये याच्यावरती मिळू शकतो. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check, दोन फोटो. शेतकरी असेल तर उतारा, नोकरदार असेल तर पगार स्लिप. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण घेण्यात येईल. टेलिग्राम ग्रुपमध्ये सहभागी झाले तर एक्स्ट्रा 2,000 रुपयाचं डिस्काउंट तुम्हाला देण्यात येईल. लवकरात लवकर या. गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये आहे, मस्त गाडी आहे, पेपर विपर ओके आहे, सगळ्या गोष्टी. कॅशवाल्यांसाठी अजून थोडंफार डिस्काउंट देण्यात येईल. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची i20 गाडी, 2016ची आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. गाडीची जी ऑफर आहे 5,20,000 रुपये, फायनल 5,11,000 रुपयाला होऊन जाईल. फक्त 17,000 किलोमीटर रनिंग झालेली आहे आणि फर्स्ट ओनरची गाडी आहे, ओरिजिनल टू ओरिजिनल आहे गाडी. या समक्ष बघा, टेस्ट ड्राईव्ह मारा. लोन तुम्हाला 4.5 लाख रुपयाच्या आसपास होऊन जाईल. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check घेऊन या आणि टेलिग्रामला सहभागी झाले 2000 डिस्काउंट मिळेल. नमस्कार मित्रांनो, 2021ची गाडी आहे, मारुती सुझुकी कंपनीची वॅगनार. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. फक्त आणि फक्त 5,40,000 रुपयाला. 5,40,000, 5,40,000. न्यू लुक, एकदम मस्तपैकी गाडी, इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. या बघायला नेवासा, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आणि दोन शब्दात व्यवहार फायनल करून गाडी घेऊन जा. लोन पाहिजे तुम्हाला 4.5 लाख रुपये तुम्हाला लोन मिळून जाईल. येणारा हप्ता तुम्हाला येऊ शकतो 11 ते 12 हजार रुपये दरम्यान. Exchange two wheeler, three wheeler, four wheeler काही पण स्वीकारू. दिलेल्या नंबरवरती कॉल करा. टेलिग्राम ग्रुप सहभागी झाल्यास 2000 एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, 2012ची गाडी आहे, CNG, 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 Hyundai कंपनीची i10, फक्त आणि फक्त 2,21,000 रुपयाला. CNGची RC बुकवरती नोंद आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. तुम्हाला 1.5 लाख रुपये लोन करून देईन याच्यावरती. 60-70 हजार रुपयेवरचा डाऊन पेमेंट भरण्याची कॅपॅसिटी ठेवा. CNGमध्ये मस्त 24-25चा मायलेज मिळेल. नेवाशाला बघायला या राज एंटरप्राइजेसला. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा, टेलिग्रामला फॉलो करा. 2000 रुपये वेगळा डिस्काउंट देईन तुम्हाला. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, रेनॉल्ट कंपनीची क्विड गाडी, 2017चं मॉडेल, फक्त आणि फक्त 2,60,000 रुपयाला. लोन पाहिजे तुम्हाला 2 लाख रुपयाच्या आसपास लोन मिळून जाईल. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check, 2 photo घेऊन या. गाडी बघायला नेवासा, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. 17चा मॉडेल, फक्त आणि फक्त 2,60,000 रुपयाला. इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. टेलिग्राम ग्रुपला सहभागी झाल्यास सगळ्या गाड्यांचा स्टॉक, फोटो सगळं बघायला मिळेल. 2000 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट पण मिळेल ग्रुपला जॉईन झाल्याबद्दल. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, हुंडाई कंपनीची वर्ना गाडी आहे. 2013चं मॉडेल आहे. गाडीचा ओनर सेकंड आहे. कलर गोल्डन कलर आहे. सिटिंग कॅपॅसिटी 5, पेट्रोल व्हेरियंट, फक्त आणि फक्त 3.5 लाख रुपयाला. तर मित्रांनो, गाडीवरती लोन होऊन जाईन 2.5 ते 2.75 दरम्यान. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण आपण स्वीकारू. टेलिग्राम ग्रुपला जर जॉईन झाले तुम्ही तर व्यवहाराव्यतिरिक्त 2000 रुपयाचा सेपरेट डिस्काउंट देईन मी. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि गाडीचे फोटो आणि टेलिग्रामची लिंक मागून घ्या आणि ग्रुपला जॉईन होऊन जा. असे भरपूर गाड्या बघायला मिळतील. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची i20, diesel, diesel, diesel. परत ऐका, डिझेल गाडी आहे, 2015ची आहे, फक्त आणि फक्त 5,21,000 रुपयाला. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर या. आणि मित्रांनो, या गाडीवरती तुम्हाला 4.25 ते 4.5 लाख रुपये दरम्यान लोन होऊन जाईल. MH 05 CM 2626 number पण एकदम मस्त VIP आहे आणि गाडीचं इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल आहे. तर मित्रांनो, वरती जे टेलिग्रामची लिंक दिसती त्याच्यावरती @RajCarNewasa search करा. टेलिग्राम ओपन करून आपल्या ग्रुपमध्ये सहभागी व्हा. सगळे गाडीचे फोटो बिटो ते बघायला मिळतील. याच्या व्यतिरिक्तही आपल्याकडं दोन तीन अजून i20 आहे, 40-50 अजून गाड्यांचा स्टॉक आहे, तो सगळा तुम्हाला बघायला मिळू शकतो. ग्रुपमध्ये जॉईन होणाऱ्याला 2000 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट.
नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे महिंद्रा कंपनीची KUV गाडी. मॉडेल आहे 2016चं. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. तर मित्रांनो, ही गाडी आहे एकदम कडक कंडिशनमध्ये आहे. एवढी कडक आहे ना, तर आत्तापर्यंत अशी एवढी कडक गाडी काय आली नाही. 3,35,000 रुपयाला देतो फक्त आणि फक्त. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. आणि मित्रांनो, लोन तुम्हाला 3 लाखापर्यंत होईल. 35-40 हजार रुपये डाऊन पेमेंट भरायची तयारी ठेवा आणि गाडी घेऊन जा. हप्ता येईल 9-10 हजार रुपये. सिबिल चांगलं लागेल. येताना आधार, पॅन, बँक पासबुक, 6 चेक, दोन फोटो घेऊन या आणि टेलिग्राम ग्रुपला सहभागी झाले तर 2000 एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज गाडी आहे हिरो होंडा कंपनीची HF deluxe, 2020चं मॉडेल आहे. गाडीचं ओनर फर्स्ट आहे. 52,000 रुपयाला बसेल गाडी. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, राज एंटरप्राइजेस, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. तर मित्रांनो, या, गाडी घेऊन जा. दोन शब्दात व्यवहार फायनल करा. आणि आपल्याकडं भरपूर फोर व्हीलर पण असतात. जवळपास 40-50 गाड्यांचा स्टॉक आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपला सहभागी व्हा. सगळ्या गाड्यांचे फोटो बिटो तुम्हाला बघायला मिळतील. आणि जर ग्रुपला जॉईन झाले तुम्ही आणि जर माझ्याकडनं कार घेतली तुम्ही तर 2000 रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला मिळू शकतं. तर गाडी काही जास्त वेळ थांबणार नाही. फोन करा आणि येऊन जा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे 2012ची स्काला डिझेल, डिझेल, डिझेलमध्ये, MH 17 passing, 17, गाडीचा नंबर 8244, फक्त आणि फक्त 2.25 लाख रुपयाला. तर मित्रांनो, लोन बिन काय होणार नाही. ज्याला डिझेल गाडी आणि ते पण एकदम VIP गाडी पाहिजे, गाडीमध्ये सगळ्या फॅसिलिटी आहे म्हणान ती फॅसिलिटी सगळी या गाडीमध्ये फुल्ली लोडेड, छाप म्हणजे छाप आहे. बिंदास येऊन जा. गाडीमध्ये थोडंफार अजून काहीतरी डिस्काउंट करून विषय संपून टाकू. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, 2015ची गाडी आहे, 7 seater, 7 seater, 7 seater गाडी, प्युअर पेट्रोलमध्ये 20चा मायलेज देते. 2015ची, फर्स्ट ओनर, फक्त आणि फक्त 2,25,000 रुपयाला. बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर. लोन तुम्हाला पाहिजे, 1,70,000 रुपये लोन करून देतो. हप्ता येईन तुम्हाला 4-4,500 रुपये महिन्याचा. सात सीटा आरामशीर बसून जातील. स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉल करा, फटाफट गाडी बुक करा. टेलिग्राम ग्रुपला जॉईन केलं तर वेगळं 2000 रुपये डिस्काउंट अजून देईन तुम्हाला. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे वॅगनार 2019ची, CNGमध्ये, न्यू लुकमधले आणि बेस्ट ऑन बेस्ट ऑफर 4,85,000 रुपयाला फक्त. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि या गाडीचे फोटो बिटो सगळे मागून घेऊ शकता किंवा तुम्ही जर वरती जे टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, सर्च करा @RajCarNewasa, ह्या गाडीचे सगळे फोटो बिटो त्याच्यात आहे. गाडीची संपूर्ण माहिती आहे, गाडीचा RCचा फोटो आहे, सगळ्या गोष्टी. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे जे 50 गाड्यांचा स्टॉक आहे त्याची पण पूर्ण माहिती त्याच्यामध्ये मी टाकलेली आहे. तर ग्रुपला जॉईन झाल्यानंतर 2000 रुपयाचं तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा आणि गाडी एकदम कडकमध्ये, जास्त वेळ काय थांबणार नाही. इंजन कडक, सस्पेन्शन ओके, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही, सगळ्या गोष्टी एकदम टकटकमध्ये. MH 08मध्ये गाडी. या लवकर. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, इऑन आलेली आहे आज 2014ची, फक्त आणि फक्त 1,80,000 रुपयाला. लोन पाहिजे तुम्हाला मिळेल 1,60-70,000 रुपयापर्यंत. 20-30 हजार रुपये भरायची कॅपॅसिटी ठेवा आणि हप्ता एक 5-6 हजार रुपये महिना भरायची कॅपॅसिटी ठेवा, तर तुम्ही या गाडीचे मालक होऊ शकता. हुंडाई कंपनीची गाडी आहे. तर मित्रांनो, गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. टेलिग्राम ग्रुपमध्ये सहभागी झाले तर तुम्हाला या गाडीचे सगळे फोटो बिटो पाहता येतील. याच्या व्यतिरिक्त 50 गाड्यांचा स्टॉक आहे, त्या सगळ्या गाड्यांचे फोटो तुम्हाला बघता येतील आणि व्यवहारामध्ये एक्स्ट्रा 2000 रुपयाचा डिस्काउंट मिळेल जर ग्रुपमध्ये सहभागी झाले तर. लवकरात लवकर ग्रुपमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची इऑन, 2014चा मॉडेल आहे, फक्त आणि फक्त 2,21,000 रुपयाला. लोन पाहिजे तुम्हाला तर 1.90पर्यंत लोन होऊन जाईल.
30-40 हजार रुपये भरायची तयारी ठेवा. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6चे 1-2 photo, शेतकरी असेल तर उतारा, नोकरदार असेल तर पगार स्लिप घेऊन या आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. टेलिग्राम ग्रुप जॉईन केलं तर या गाडीचे सगळे फोटो, याच्या व्यतिरिक्त 50 गाड्या आहेत, सगळ्या गाड्यांचे फोटो, व्हिडिओ, माहिती सगळी मिळून जाईल. वरती टेलिग्रामची लिंक दिसते, @RajCarNewasa type करा. टेलिग्राम ओपन करून आपला ग्रुप दिसाल, जॉईन करा. 2000 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट मिळवा ग्रुप जॉईन केल्यानंतर. तर मित्रांनो, आपल्याकडे एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण घेतल्या जाते आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रात आपण लोन करून देतो. गाड्या कडक असतात आपल्याकडे, जास्त वेळ थांबत पण नाही. आवडले असेल तर येऊन जा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे रेडिगो 2018ची, फक्त आणि फक्त 2,11,000 रुपयाला. तर गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. मोटरसायकल बुलेटच्या किमतीत गाडी आहे मित्रांनो. 5 सीटर आहे. पेट्रोलमध्ये 27-28चा मायलेज देईल. लोन तुम्हाला 1.75च्या आसपास करून देऊ. येताना आधार card, PAN card, bank passbook, 6चे 1-2 photo, शेतकरी असेल तर उतारा, नोकरदार असेल तर पगार स्लिप आणा. टेलिग्राम ग्रुपला सगळे या गाडीचे फोटो बिटो मी टाकून ठेवलेले आहेत. तरी तुम्हाला बघायचे असले तर ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि ग्रुपमध्ये जर जॉईन केलेलं असलं तुम्ही तर एक्स्ट्रा मी 2000 रुपयाचं डिस्काउंट देईल तुम्हाला. धन्यवाद मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे रेनॉल्ट कंपनीची क्विड, 2018चा मॉडेल आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. 3,21,000 रुपये फुल अँड फायनल किंमत आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. गाडीचं इंजन कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. MH 11 म्हणजे सांगलीची पासिंग आहे गाडी. आपल्याकडे याच्या व्यतिरिक्त 40-50 गाड्यांचा स्टॉक आहे. त्यासाठी त्या गाडीचे सगळे फोटो, RCचा फोटो आणि बाकीच्या गाड्यांचे फोटो, सगळी माहिती आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये दिलेली आहे. तुम्ही फोन करून ग्रुपची लिंक मागून घ्या आणि आपल्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन जा. एकदा जॉईन झाले तर तुम्हाला वेळोवेळी कायम सगळे अपडेट येत जातील. 2000 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट देईन मी, जर तुम्ही मला दाखवलं गाडी घेताना की तुम्ही ग्रुपमध्ये आहे म्हणून. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची i10, 2013चं मॉडेल आहे. फक्त आणि फक्त 2,65,000 रुपयाला. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करा आणि गाडीचे सगळे फोटो, व्हिडिओ मागून घेऊ शकता. तुम्ही जर टेलिग्राम ग्रुपला जॉईन होत असाल तर आपल्याकडे जवळपास 40 ते 50 गाड्यांचा स्टॉक आहे. तो सगळ्या गाड्यांची पूर्ण माहिती, जसे फोटो, व्हिडिओ आणि गाडीचे RC book आणि शेवटच्या ऑफर्स, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला आमच्या ग्रुपला मिळून जाईल. जे लोक सहभागी होताल त्यांना 2000 रुपयाचा व्यवहाराव्यतिरिक्त एक्स्ट्रा डिस्काउंट मिळेल. तर मित्रांनो, लवकरात लवकर सहभागी व्हा आणि मित्रांना पण ॲड करा. तर धन्यवाद आणि 100% गाडी घेण्यासाठी येऊ शकता.
नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई कंपनीची वर्ना, डिझेल डिझेल डिझेलमध्ये. 2012ची गाडी आहे, VIP number आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. गाडीचे सगळे फोटो टेलिग्रामला टाकले मी. फोन करून येऊन जा गाडी घ्यायला.
नमस्कार मित्रांनो, आज आलेली आहे डस्टर डिझेलमध्ये, 2013चं मॉडेल आहे. फक्त आणि फक्त 3,21,000 रुपयाला. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. गाडीचं इंजन एकदम कडक आहे, नॉन ॲक्सिडेंटल आहे, पेपरचे काही लफडे नाही. टेलिग्राम ग्रुपला जर सहभागी झाले तर व्यवहाराव्यतिरिक्त 2000 रुपयाचा एक्स्ट्रा डिस्काउंट तुम्हाला देण्यात येईल. तर लवकरात लवकर या, बघा गाडी आणि गाडी घेऊन जा. तर मित्रांनो, गाडी एक्सचेंजमध्ये पण आपण स्वीकारतो आणि लोन वगैरे पण ची सुविधा आहे आपल्याकडं. लोन वगैरे सगळं करून देऊ शकतो आपण, काही अडचण नाही. गाडी हाईटमध्ये शेतकऱ्यांसाठी एकदम उपयोगी आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे 2012ची स्काला, डिझेल डिझेल डिझेलमध्ये, MS 17 passing, 17. गाडीचा नंबर 8244. फक्त आणि फक्त 2.25 लाख रुपयाला. तर मित्रांनो, लोन बिन काय होणार नाही. ज्याला डिझेल गाडी आणि ते पण एकदम VIP गाडी पाहिजे, गाडीमध्ये सगळ्या फॅसिलिटी आहे म्हणान ती फॅसिलिटी सगळी या गाडीमध्ये फुल्ली लोडेड, छाप म्हणजे छाप आहे. बिंदास येऊन जा. गाडीमध्ये थोडंफार अजून काहीतरी डिस्काउंट करून विषय संपून टाकू. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज i20 आलेली आहे 2012ची डिझेलमध्ये, डिझेल डिझेल डिझेल. बघायला नेवाशाला आहे, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर. फुल अँड फायनल रेट आहे 2,95,000 रुपये. लवकरात लवकर या, गाडी घेऊन जा. लईत लई 2.25 लाखापर्यंत लोन होऊ शकतं. जर पाहिजे असेल तर येताना आधार card, PAN card, bank passbook, 6 check, दोन फोटो. डिझेलमध्ये ॲव्हरेज छान देते गाडी. गाडी i20 म्हणल्यावर काय बघायचं तिथं, नादच नसतो गाडीचा. ओरिजिनल गाडी आहे, जशी पाहिजे तशी. आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन लावा फक्त. ते 83 झालं आहे चुकून, ते 84 करा. 9422472484 फोन लावा. टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे हुंडाई ॲसेंट 2014ची, फक्त आणि फक्त 3,60,000 रुपयाला. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. लोन याच्यावरती 3 लाख रुपयाच्या आसपास होऊन जाईल. येताना आधार, पॅन, बँक पासबुक, 6 चेक, दोन फोटो घेऊन या. मोठी डिक्की असते गाडीला. गाडीला ॲव्हरेज वगैरे छान आहे. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler काही पण घेऊन टाकू. गाडीचे फोटो सगळे टेलिग्रामच्या ग्रुपमध्ये टाकलेले आहे. टेलिग्राम ग्रुपमध्ये सहभागी झाल्यास 2000 रुपये एक्स्ट्रा डिस्काउंट देण्यात येईल. ऑफर चालू आहे सध्या. गाडीचे सगळे फोटो बिटो डाउनलोड करून घ्या टेलिग्राम ग्रुपमधून आणि बाकीचे बी 40-50 जे गाड्या आहेत त्याची बी पूर्ण माहिती तुम्हाला त्या ग्रुपमध्ये मिळून जाईल. फोन करून टेलिग्रामची लिंक मागून घ्या आणि जॉईन होऊन जा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे होंडा कंपनीची अमेज. बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. मॉडेल आहे 2015चं. फायनल किंमत आहे 3,85,000 रुपये. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि गाडीचे फोटो बिटो सगळ्या गोष्टी मागून घ्या. टेलिग्राम ग्रुपला जर जॉईन झाले तर तुम्हाला आमच्याकडचा राहिलेला 40-50 गाड्यांचा जो बी स्टॉक आहे तो तुम्हाला सगळं बघायला मिळू शकतो. त्याच्यात फोटो बिटो, लोनची माहिती सगळी आम्ही दिलेली आहे. एक्सचेंजमध्ये two wheeler, three wheeler, four wheeler सगळं काही आम्ही घेत असतो. गाडीचं इंजन कडक आहे, नॉन ॲक्सिडेंटल आहे, पेपरचे काही लफडे नाही. 3.5 लाखापर्यंत लोन होईल. हप्ता येईल तुम्हाला 8,500-9,000 रुपयेपर्यंत. ठीक आहे, लवकरात लवकर या. गाडी आवडली असेल, टपक्यान दोन शब्दात विषय फायनल करा. धन्यवाद.